दैनंदिन जीवन इतके धकाधकीचे बनले असून प्रत्येक व्यक्तीला जीवन जगण्यासाठी व आपली सर्व आवश्यकता पूर्ण करण्यासाठी पैसे कमवणे आवश्यक आहे. त्याकरिता त्याला आपल्या वाहनाने किंवा सरकारी वाहनाने प्रवास करावा लागतो, किंबहुना पायदळसुद्धा पायपीट करावी लागते. हे सर्व करीत असताना अचानकपणे त्यांच्यासोबत अपघात घडला व तो त्यात दगावला तर संपूर्ण परिवाराला उघड्यावर येण्याची वेळ येते. मात्र यात सतर्कता बाळगत जर वेळेपूर्वी सरकारी विमा कंपनीद्वारे अत्यल्प किमतीत मिळणारी जनता पर्सनल अपघात विमा पॉलिसी त्याने घेतली असेल तर आपल्या मागे आपल्या परिवाराला उदरनिर्वाह करण्यासाठी मदत होते. असाच एक प्रकार वर्धा येथील विमाधारक नागरधाने सोबत घडला असून नागरधाने यांच्या परिवाराला युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीच्या वर्धा शाखा प्रबंधक अजय चौरेने प्रशासकीय अधिकारी विजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अपघात विमा राशी प्रदान करण्यात आली. यावेळी वर्धा शाखाचे अधिकारी नरेश बैस, स्नेहल धोपटे, दिनेश पांडे, अमिता लोखंडे, अवनी पुनसे व महिला कर्मचारी उपस्थित होत्या. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.